नमस्कार मंडळी, आज आपण काकडीपासून चविष्ट असे धिरडे कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर धिरडे करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 4 काकड्या घेतलेल्या आहेत. या काकड्या आपण छान अशा किसून घेणार आहोत. सुरुवातीला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे पुढचे दोन्ही टोकं काढून किसून घेतलेले आहे. आता हे किसून घेताना त्यामधलं जे पाणी आहे ते मी पाणी पूर्णपणे वापरणार आहेत. एका बाउलमध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 4 चमचे फ्रेश असं दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर इथे मी पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं घातल्यानंतर इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या त्याची पेस्ट करून घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व साहित्य आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये थोडं थोडं करून मी घालत आहे. तर इथे जवळजवळ आपल्याला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, जास्त पातळसुद्धा आपल्याला इथे करायचं नाही आहे. सुरुवातीला पूर्णपणे मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, ते पूर्ण वापरलेलं आहे. पुन्हा मी आता इथे 1 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं लागेल तसं मी आता यामध्ये पाणी घालत आहे. तर टोटल मला इथे 1.5 ग्लास पाण्याचा वापर करावा लागलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही आहे, कारण आपल्याला पीठ एकदम पातळ करायचं नाही आहे आणि एकदम दाटसरसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे, बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया, जेणेकरून यामध्ये जो रवा आहे तो छान फुलला जाईल. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत आणि आपलं बॅटरसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. तर आता यापासून असे मस्त खमंग असे आपल्याला धिरडे तयार करायचे आहेत. इथे गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. या पॅनला आपल्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे धिरडं सोडायचं आहे. तर इथे मी एक पळीभर बॅटर घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला जास्त पसरवायचं नाही आहे. तर इथे साधारण 3 ते 4 मिनिटभर खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित भाजली जात नाही तोपर्यंत आपल्याला हे धिरडे परतायचे नाही आहे, नाहीतर आपले धिरडे तुटू शकतात. आणि आपले धिरडे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत आपल्याला धिरडे भाजून घ्यायचे आहेत.
आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या धिरड्याला छान अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व धिरडे मी करून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त खमंग कुरकुरीत असे आपले हे धिरडे तयार झालेले आहेत. हे धिरडे तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी जर का तुम्हाला हलकं फुलकं खायचं असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हे धिरडे नक्की करू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. महत्त्वाची टीप, धिरडे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. जर का गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तर धिरडे तुटू शकतात, त्याचबरोबर आपले धिरडे कच्चे राहू शकतात. धिरड्याची खालची बाजू जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला धिरडे पलटायचे नाही आहेत. छान अशी धिरडे खालच्या बाजूने भाजल्यानंतरच आपल्याला धिरडे पलटून घ्यायचे आहेत. तर या दिलेल्या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने धिरडे नक्की करून बघा.